बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा शहराच्या विकास कामांची गती कायम ठेवत आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते शिंदखेडा शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. सर्वप्रथम नगरपंचायतचे गटनेते रावसाहेब अनिल वानखडे, भाजपा शहर अध्यक्ष विनोद पाटील, माजी नगरसेवक जितू जाधव यांच्या हस्ते आमदार जयकुमार रावल यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शिंदखेडा नगरपंचायत वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्र सुवर्ण जयंती महाअभियान नगरोत्थान जिल्हास्तर अंतर्गत सर्वप्रथम वार्ड क्रमांक दहा व बारा केदारेश्वर मंदिर परिसरात केदारेश्वर मंदिर व ॲडव्होकेट वाघ यांच्या घरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. शहरातील वार्ड क्रमांक दहा, अकरा, बारा व सोळा या प्रभागात विविध ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करण्यात येणार आहे. तसेच वार्ड क्रमांक आठ, दहा, चौदा व पंधरा या प्रभागात काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट गटारी मंजूर करण्यात आले आहेत, त्याचे देखील भूमिपूजन यावेळी करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बांधकाम करणे, सिद्धार्थनगर भागातील बुराई नदीकाठी कॉन्क्रीट रस्ता व कॉन्क्रीट गटर बांधणे करणे, देवा पाटोळे व उषाबाई पिंपळे यांच्या घरापर्यंत संरक्षण भिंत बांधकाम करणे, वार्ड क्रमांक दोन व तीन मध्ये विविध ठिकाणी सोलर हायमास्ट बसविणे, नागरिक दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत वार्ड क्रमांक चौदा व सोळा येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तसेच वार्ड क्रमांक सात येथे कॉन्क्रीट रस्ता मजबूतीकरण करण्यात येणार आहे. सदर विविध कामाचे भूमिपूजन आमदार जयकुमार रावल यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष बिला बारकू माळी, पत्रकार प्राध्यापक प्रदीप दीक्षित, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, माजी सरपंच प्रकाश चौधरी, भाऊसाहेब मनोहर पाटील, माजी नगरसेवक उल्हास देशमुख, प्रवीण माळी, उदय देसले, दिनेश सूर्यवंशी, चेतन परमार, सूरज देसले, उमेश गिरासे, युवराज माळी, सुयोग भदाने, गोविंद मराठे, चंद्रकांत गोधवानी, डी टी चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते.
भारत माता की
भारत माता की, भारत माता की जय. कुमार भाऊ तुम आगे बढ़ो. या शिंदखेडा नगरीचा आदरणीय जयकुमार भाऊ यांच्या माध्यमातून, रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्या माध्यमातून विकासाची गंगा अतिशय सुसाट वेगाने वाहत असून मी आपल्या या कार्यक्रमानिमित्त मी आपल्या सगळ्यांच्या वतीने नम्र विनंती करतो भाऊंना आपण दोन शब्द या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करावे.
उपस्थित असलेले शिंदखेडा नगरपालिकेचे सर्वच तोलामोलाचे मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि ज्यांच्यासाठी हे विकास काम होते असे आदर्श नगरचे सर्व आमचे नागरिक आणि घरून माझं भाषण ऐकणारे आमच्या माता भगिनी, शिंदखेडा शहरातील वार्ड क्रमांक अकरामध्ये प्रकाश चव्हाण यांच्या घरापासून ते मगन कोळी यांच्या घरापर्यंत व वार्ड क्रमांक दहामध्ये दत्तात्रय लोटन पाटील ते रामकृष्ण माळी यांच्या घरापर्यंत, वार्ड क्रमांक दहा व बारा केदारेश्वर मंदिर ते ॲडव्होकेट वाघ यांच्या घरापर्यंत, साकरलाल चव्हाण ते भाईदास तमकाने यांच्या घरापर्यंत, वार्ड क्रमांक दहामध्ये उमा उमाकांत सोनवणे ते जुनं चौगाव रोडपर्यंत आणि वार्ड क्रमांक सोळामध्ये रमेश माळी ते चिरणे रोडपर्यंत असे जवळपास एक कोटी तेवीस लाख शहाण्णव हजार म्हणजे सव्वा कोटीच्या वर कॉन्क्रीटच्या रस्त्यांचं आपल्या साक्षीने भूमिपूजन झालं आहे. जोरदार रोड आहे, तरी देखील वार्डच्या लोकांची मागणी असल्यामुळे काहीतरी वर झालं, आमचं घर खाली झालं आहे असं सगळा विषय असल्यामुळे पुन्हा एकदा येथे व्यवस्थितरित्या चांगलं क्वालिटीचं काम आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होणार आहे. ही मनापासून शिंदखेडाची नगरपालिकेच्या टीमचं अभिनंदन करेल की मागच्या या चार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात शिंदखेडा शहराचा विकास झाला. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुमचा हा चाळीस वर्ष पाणी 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 लोक शिंदखेडा सोडून जायला लागले. शेवटी आता आपल्याकडे पाण्याची योजना ही पूर्ण झाली ना, आता व्यवस्थित चालू झाली का ती? अजून काय काम आहे? कनेक्शनचं काम चालू आहे. आणि म्हणून पाण्याचा एक प्रश्न मोठा तो सुटलेला. आता सगळ्यांच्या घरामध्ये कनेक्शन जर झालं तर एक मोठा विषय तरी आपला आटोक्यात आला आहे. आपल्याकडे इथे आपला जो भगवा चौक ते कोर्टासमोरून फोर लेन रोड केला आहे. दर पंधरा दिवसात, महिन्यात, दोन महिन्यात आम्ही आलो तर शिंदखेड्यामध्ये अजून हद्द वाढते चारी बाजू. आता पुढे पुढे पडसामलपर्यंत पोहोचेल असं सगळी परिस्थिती दिसते. कारण शिंदखेडा शहरामध्ये विकासाकडे वाटचाल शिंदखेडा शहर करते. मुंबईला जाण्यासाठी आपल्या रेल्वे स्टेशनवरनं डायरेक्ट ट्रेन आहे की रात्री मुंबईला जाण्यासाठी निघालो, सकाळी मुंबईला पोहोचलो, दिवसभर काम केलं, पुन्हा रात्री ट्रेन पकडून आलो, तर अपडाऊन करण्याची क्षमतासुद्धा शिंदखेडा ते मुंबई ही निर्माण झाली. तुम्ही जर इथून पुढे आपल्या चौकामध्ये गेले मेन रोडवर, तर त्या मेन रोडवरनं अंमळनेर आणि अंमळनेरवरनं जळगाव मोजून पावणे दोन दोन तासामध्ये तुम्ही जळगावला पोहोचू शकता. आणि म्हणून चारही बाजूनी रोडचं आता एक मोठं जाळं, कधी आपण विचार केला नव्हता, तो पंच्याहत्तर कोटी रुपयाचा उड्डाण पूल देखील आपल्याकडे तयार झाला. पूर्वी बुवा रेल्वे फाटक अडतं, हे अडतं, आता तुम्ही जर इकडून निघाले तर थेट दुसानेपर्यंत, साक्रीपर्यंत तुम्हाला कुठेही अडथळा मिळणार नाही. अशा प्रकारचा वेगवान रोड, म्हणजे सुरत ते कलकत्ता असो किंवा उत्तर ते दक्षिण असो, हे सारे रोड, रेल्वे, पाण्याची व्यवस्था, कॉन्क्रीटचे रोड, लाईट्स, ही सारी व्यवस्था टप्प्याटप्प्याने आपल्याकडे होते. काल परवापर्यंत तर कुठला तलाठी, तहसीलदार, पोलीस सगळे लोक म्हणायचे बाबा इथे पाणी मिळत नाही आम्हाला, शिरपूरला राहावं लागेल. पण आता अधिकारी इथे येऊ लागलेत आणि पुढच्या काळामध्ये एक स्मार्ट सिटी, एक सुंदर शिंदखेडा हे निर्माण होणार आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सगळ्यांचं योगदान आहे. मी मनापासून या शिंदखेडा टीमचं अभिनंदन करतो. मला जवळपास दहा अकरा तुम्ही ओपन स्पेससुद्धा बनवले आणि अजून आपण एक एक ओपन स्पेसला देखील.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.